नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी R D Kshirsagar, Shrimati Laxmibai Radhakishan Toshniwal वाणिज्य महाविद्यालय अकोला इथून वर्ग बारावीच्या ऑनलाईन वर्गामध्ये आपलं स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, यापूर्वीच्या आपण तासामध्ये आपण अनेक गद्यपद्य पाठ पाहिले, काही व्याकरण पाहिलं, उपयोजित लेखन पाहिलं. आज आपण आपल्या पाठ्यपुस्तक असले पाठ्यपुस्तकामध्ये असलेली आरशातली स्त्री ही कविता कवयित्री हिरा बनसोडे यांची ही अतिशय सुप्रसिद्ध कविता आपण आज पहा बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, हिरा बनसोडे यांचा जन्म एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये झालेला आहे. सुप्रसिद्ध कवयित्री आहेत. फुले आंबेडकरी साहित्य चळवळीतील पहिल्या पिढीच्या महत्त्वाच्या कवयित्री आहेत. अस्मितादर्श, निकाय, सुगावा, युगवाणी, समुचित इत्यादी नियतकालिकांतून सातत्याने काव्यलेखन केलेलं आहे. आपल्या काव्यलेखनातून आणि काव्यवाचनातून आंबेडकरांची विचारधारा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रवाही करण्यात हिरा बनसोडे यांची कविता अग्रणी ठरली. त्यांचे पौर्णिमा, फिनिक्स व फिर्याद हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. प्रस्थापित समाजव्यवस्थेच्या विरोधात विरोधात बंड करणारी, व्यवस्थेला जाब विचारून न्याय हक्कांची, अधिकारांची भाषा उच्चारणारी कविता त्यांनी मुख्यतः लिहिली. समताधिष्ठित समाजरचनेला जन्म देणारी दलित स्त्री ही त्यांची नायिका आहे. तिचे भावविश्व त्यांच्या कवितेच्या केंद्रस्थानी असल्याने त्यांची कविता सामाजिक वास्तव तसेच सामाजिक सांस्कृतिक परिवर्तनही आपल्या कवितेत घेते. डॉटर्स ऑफ महाराष्ट्र या ग्रंथात हिरा बनसोडे यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यांच्या कवितांचे गुजराती, इंग्रजी, फ्रेंच भाषांत अनुवाद झालेले आहे. स्त्रीच्या आयुष्यातील स्थित्यंतराचा वेध घेताना कवयित्री या कवितेत स्त्रीच्या व्यथा शब्दबद्ध केल्या आहेत. सहज आरशात पाहताना जेव्हा गतकाळाच्या स्मृती जाग्या होतात तेव्हा तिच्या लक्षात येते की मी ती हीच का? आणि मग तिला वाटत राहते किती अंतर्बाह्य बदलले मी. चैतन्यमय बाल्य, तेजस्वी तारुण्य, त्यामधील स्वप्ने, ध्येय कुठल्या कुठे जाऊन आता कशाचेही काहीच न वाटणारी स्थितप्रज्ञता माझ्यात आली कुठून? पूर्वी हवे हवेसे वाटणारे चांदणे, वाट पाहणारी जाई, अशा छोट्या छोट्या गोष्टींतील आनंदाचेही आता संसारात गुरफटून गेल्यानंतर भान नसते. संसारात गांजलेल्या या स्त्रीला शेवटी आठवणींतील बालसखी नव्या उमेदीने जगण्यासाठी कसे प्रेरित करते हे या कवितेतून विद्यार्थ्यांना आपल्याला समजून घ्यायचे आहे.
तर चला बघूया कविता. सहज आरशात पाहिले नि डोळे भरून आले, आरशातील स्त्रीने मला विचारले, तूच ना गती? माझेच रूप ल्यालेली तरीही मी नसलेली. किती बदललीस ग तू अंतर्बाह्य. तुला सांगू तुझ्या अंतरीचे सुंदर पूर्वरंग. ऐक हं, तू कशी होतीस ते. पावसाचे तरंग उंदळीत भरणारी चैतन्यमयी बालिका, अंगणात दिवे लावावेत तसे सर्वच बहर लावणारी तू नवयौवना, स्वप्नांचे <coughs> पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी तू ध्येयगंधा, नि आज नखशिखांत तू तू आहेस फक्त स्थित प्रज्ञा राणी. आरशात भेटलीस तरी बोलत नाहीस ग मन उलगडून, ओठ मात्र असतात पिळवटलेले, खसकन देह तोडलेल्या फुलांसारखे. इतकी कशी वेढून गेलीस या घनगर्द संसारात? जडतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला दार उघडून आत घेण्याचेही भान नाही ग तुला. बागेतली ती अल्लड जाईही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून, पण तू तू मात्र झालीस अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी. अनेकदा तुला मी अशी पाहते की काळीजच हंबरते. रात्रीच्या एकांतात तर हुंदका कंठात दाबून शिवत असतेस तुझे ठिकठिकाणी फाटलेले हृदय, नि पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कडा. तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळते आणि अशातच ती मला गोंजारीत जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली, रडू नकोस खुडे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात, नि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. विद्यार्थ्यांनो, फिनिक्स या काव्यसंग्रहामधली ही त्यांची अतिशय स्त्रीच्या जीवनाला समर्पित केलेली, स्त्रीच्या जीवनाचा आढावा घेणारी, मागोवा घेणारी ही कविता. त्याला तिचा आपण सारांश बघूया. कवयित्रीला या कवितेमधून काय म्हणायचं आहे? तर या संसारात पूर्ण बडा बुडालेली स्त्री जेव्हा एकदा सहज आरशात पाहते, आरशात तिला पूर्वीचे मन तिच्याच रूपात दिसते. त्यावेळच्या संवादाचे हे अतिशय आत्मीय चित्रण कवयित्रीने रेखाटले आहे. विद्यार्थ्यांनो, सहज आरशात पाहिले आणि डोळे भरून आले. आरशातील स्त्रीने मला विचारले, तूच ना गती, माझेच रूप ल्यालेली तरीही मी नसलेली. किती बदललीस ग तू अंतर्बाह्य. तुला सांगू तुझ्या अंतरेचे सुंदर पूर्वरंग. ऐक हं, तू कशी होतीस ती. संसारात या गुंतलेल्या स्त्रीने एकदा सहज आरशात पाहिले आणि तिच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले.
आरशात तिचेच प्रतिबिंब होते. त्या आरशातल्या स्त्रीने तिला विचारले, तूच तीच आहेस जिला माझेच रूप लाभले आहे? तरी तू तरीही तू मन मी नाही आहेस. तू तर आतून बाहेरून पूर्णतः बदलली आहेस. तू पूर्वीची ती राहिली नाहीस. पूर्वी तू मनातून कशी होतीस ते सांगू? ऐक, मी तुला सांगते तू कशी होतीस ते. तुझी पूर्वस्मृती मी जागृत करते. पावसाचे तरंग ओंजळी, आणि मग ती सांगायला लागते <clears throat> की पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका होतीस तू. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी तू चैतन्यमय बालिका होतीस. अंगणात दिवे लावावेत तसे सर्वच बहर लावणारी तू नवयौवना होतीस. स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी तू ध्येयगंधा होतीस. आणि आज नखशिखांत तू तू आहेस फक्त स्थित प्रज्ञाराणी. विद्यार्थ्यांनो, जेव्हा तू कवयित्री म्हणते की तू जेव्हा बालिका होतीस तेव्हा तू पावसाचे तरंग ओंजळीत भरत होतीस. जेव्हा तू नवयौवना होती, तारुण्यात आली, तेव्हा तू अंगणात दिवे लावावे तसेच सर्वच बहर तू लावत होती. <coughs> जेव्हा तू प्रौढ झाली तेव्हा स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुल्यावर तू ध्येयगंधासारखी झुलणारी तू मात्र आज नखशिखांत तू तू आहेस फक्त स्थित प्रज्ञराणी. म्हणजे तू पावसाच्या लोट लाटा ओंजळीत भरून घेणारी चैतन्याने भरलेली अल्लड बालिका होतीस. अंगणात दिवे उजाळावेत तशी सर्व फुलांचे बहर सर्वत्र लावणारी तू बहारदार मुग्ध नवतरुणी होतीस. स्वप्नांचे पंख लावून गगन झुल्यावर झुलणारी तू ध्येय साध्य करणारी गंधिनी होतीस. आणि आज मी तिला या वर्तमानात तू अतिशय स्थिर चित्त अशी सांसारिक राणी झाली आहेस. तुझ्यातल्या तुझ्यातला अल्लडपणा, मुग्धता, ध्येयनिष्ठा आज लोप पावलेली आहे. आरशात भेटलीस तरी बोलत नाहीस ग मन उलगडून. ओठ मात्र असतात पिळवटलेले, खसकन देह तोडलेल्या फुलांसारखे. इतकी कशी वेढून गेलीस या घनगर्द संसारात? जडतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला दार उघडून आत घेण्याचीही भान नाही ग तुला. बागेतली ती अल्लड जाईही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून, पण तू मात्र झालीस अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी. मग कवयित्री याच्यामधून सांगताय की आज तू मला आरशात भेटलीस तरी मनमोकळे बोलत नाहीस. डहाळीवरून जसे खसखन एका झटक्यात देठापासून फूल तोडून न्यावे तसे तुझे ओठ म्लान, निपचित, पिळवटलेले आहेत. तू ओठातून तुझी वेदना सांगत नाहीस, मनातच कुढत चालली आहेस आणि संसाराच्या घनदाट पसाऱ्यात स्वतः जायबंदी झाली आहेस. दिवसरात्र तू आतल्या आत मनाला जाळत ठेवते आहेस. परंपरेचे बंधन हेच वरदान आहे अशी तू स्वतःची समजूत करून घेतलेली आहेस. मन मारून संसारात जगते आहेस. अनेकदा तुला मी अशी पाहते की काळीज अनेकदा तुला मी अशी पाहते की काळीजच हंबरते. रात्रीच्या एकांतात तर हुंदका कंठात दाबून शिवत असतेस तुझे ठिकठिकाणी फाटलेले हृदय. विद्यार्थ्यांनो, याच्यामधून कवयित्रीला सांगायचं आहे की तुझ्या दाराबाहेर अंगणात तुझ्या गतकाळाच्या अतिप्रिय आठवणीचे चांदणे थांबलेले आहेत. त्या प्रिय गोष्टींना मनाचे दार उघडून आत घेण्याची जाणीव तुला होत नाही. मनाच्या दाराची कवाडे तू मुद्दामहून घट्ट लावून घेतली आहेस. ज्या बागेत तू आनंदाने बागडली होतीस त्या बागेतली तुझी आवडती जुई तुझी वाट पाहून थकून पेंगुडते आहे. पण तुझी जीव नसलेली कठोर स्थिर पुतळी झाली आहे. तुझे मन दगडासारखे घट्ट झाले आहे. तुझे अस्तित्व हरवले आहे. नि पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा. तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळते आणि अशातच ती मला गोंजारीत जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली. विद्यार्थ्यांनो, असं जेव्हा ती व्यक्तिमत्व त्या स्त्रीचं पाहते, अस्तित्वहीन व्यक्तिमत्व पाहून लेख माझे काळीज वेदनेने आक्रंते. रात्रीच्या त्या एकांत प्रहरी तू गळ्याशी आलेला हुंदका दाबून तुझे ठिकठिकाणी उसवलेले फाटलेले मन समजुतीने शिवत बसतेस. तनामनाला सहन न होणाऱ्या वेदना तू पदराने झाकतेस नि बडे बडेच हसतमुखाने सर्वत्र वावरतेस. त्या आरशातल्या स्त्रीचे, बाईच्या दुसऱ्या मनाचे बोल ऐकून आरशातल्या बघणा आरशात बघणाऱ्या स्त्रीचे मन हेलावून गेले. स्वतःच्या अस्तित्वाचे भान येऊ लागले. तेव्हा त्या स्थितीत आरशातली स्त्री तिला गोंजारीत मायेने जवळ घेऊन कुरवाळीत हक्काच्या वाणीने म्हणाली, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात नि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची फुले. अशी उन्मळूस रड उन्मळून रडू नकोस, सावर स्वतःला, उठ, डोळ्यांतले अश्रू शेजारच्या तलावात सोडून दे. दुःखाला, वेदनेला, अजूनपर्यंत भोगलेल्या भोगवट्याला तिलांजी दे. विश्वासाने व उमेदीने पुढचे आयुष्य स्त्रीत्वाने जग. जा, त्या तळ्यात नुकतीच उमललेली कमळाची शुभ्रतम ताजी टवटवीत फुले हातात घेऊन ये. नवविचारांच्या कमळाकडून भविष्याच्या जगण्याची प्रेरणा घे. नव्या जिद्दीने व खंबीरपणे स्त्रीचे स्वाभाविक आयुष्य जग. परंपरेचे हे जोखड झुगारून टाक. विद्यार्थ्यांनो, स्त्रीचं दुःख मांडणारी ही कविता की स्त्री कशी समाजामध्ये.
पिसल्या जाते, स्त्रीवर कसे अन्याय होतात, स्त्रीचं मन कसं घट्ट असते, स्त्री कसं आपलं दुःख मनात दाबून ठेवते आणि तिच्या भाषेला, तिच्या भावनांना वाट मोकळी करून देणारी ही कविता कवयित्री हिरा बनसोडे यांची निश्चितच आपल्याला आवडली असेल. विद्यार्थ्यांनो, समोरच्या तासामध्ये आणखी काही गद्य, पद्य किंवा आणखी काही भाग घेऊन भेटूया. तुर्तास धन्यवाद.